नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 1 ऑगस्ट सायंकाळचे साधारणतः 6:15 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री तसेच हा जो काही ऑगस्ट महिना असेल आणि राहिलेला जो काही मान्सून असेल या दरम्यान राज्यातील हवामान कसे राहील ते आपण पाहूयाच. पण थोडक्यात सध्या जर पाहिलं तर सायंकाळी 5:45च्या आसपास जालना, छत्रपती संभाजीनगरचे पूर्व भाग, बीडचे काही भाग आहेत, परभणी, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावतीच्या भाग आहेत, यवतमाळ, वर्ध्याच्या भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेत, नांदेडच्या दक्षिण भागांमध्ये पावसाचे चांगले ढग आहेत. या व्यतिरिक्त रत्नागिरी, सातारा घाट, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग आणि गोवा या भागांमध्ये पावसाचे बऱ्यापैकी चांगले ढग दिसत आहेत. आणि जे काही ढगांची वाटचाल आहे ती पश्चिमेकडून पूर्वेकडे आहे, त्यामुळे हा जो काही मराठवाड्यातील ढगांचा समूह आहे हा पूर्वेकडे विदर्भाकडे जाणार आणि रात्री ते पहाटे या ठिकाणी ही जोरदार पाऊस येईल. त्यासोबतच रात्री जालन्यानंतर इकडे बीडचा भाग आहे तो पूर्वेकडे जात पाऊस, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, त्यानंतर अकोला, बुलढाणा ते अकोला, त्यानंतर वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर अशा प्रकारे पाऊस पश्चिमेकडून पूर्वेकडे पाऊस होणार आहे. हे झालं आज रात्रीचा. आणि उद्याचा जरी आपण थोडक्यात अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये जोरदार पाऊस राहील. त्यानंतर मध्य प्रदेशला लागून उत्तरेकडील विदर्भाचे भाग असतील किंवा उत्तर महाराष्ट्राचे थोडेफार भाग असतील या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस तरी थोड्याफार राहतील, काही ठिकाणी हलका मध्यम राहील. घाटाच्या आसपास मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता राहील. तर राहिलेला दक्षिण मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यात कुठेतरी हलका पाऊस होण्याची शक्यता राहील. डिटेल आपण उद्या सकाळी तुम्हाला देऊच. बाकी सध्याचा जर आपण हवामान विभागाने जो अंदाज दिलेला आहे ऑगस्टसाठीचा आणि त्यानंतर ऑगस्ट सप्टेंबरसाठीचा तो पाहूयात. तर सर्वात प्रथम म्हणजे हवामान विभागाने जुलैमध्ये जो अंदाज दिला होता ज्यामध्ये राज्यात सरासरीहून जास्त पावसाची शक्यता वर्तवलेली होती तो प्रत्यक्षात खरा उतरलेला आहे. जवळपास बऱ्याच भागांमध्ये सरासरीहून अधिक किंवा सरासरीच्या आसपास पाऊस झालेला आहे. थोडासाच लाल रंग आपल्याला राज्यात दिसतोय, तोही थोड्याफार भागांसाठीच आहे आणि जसा की हवामान विभागाचा अंदाज होता जुलैचा तो मात्र खरा ठरलेला आहे. जूनचा अंदाज जरी थोडासा चुकला असला तरी जुलैचा अंदाज हा राज्यात बऱ्यापैकी हवामान विभागाचा बरोबर आलेला आहे. त्यानंतर हवामान विभागाने असंही सांगितलेलं आहे की लानिना अजून सक्रिय झालेला नाही, तर सध्या तटस्थ स्थिती आहे आणि हळूहळू लानिनाकडे वाटचाल चाललेली आहे. हवामान विभागाने असं सांगितलेलं आहे की ऑगस्टच्या शेवटी आपल्याला हलका लानिना किंवा कमी तीव्रतेचा लानिना निर्माण होण्याची शक्यता दिसते आणि हा लानिना पुढील बराच काळ हळूहळू विकसित होत राहील आणि साधारणतः पुढच्या प्री मान्सून सीझनपर्यंत म्हणजे मान्सून पूर्व जो काही पुढचा सीझन आहे तोपर्यंत लानिना ते न्यूट्रल स्थिती याच प्रकारचं स्थिती राहणार आहे असं हवामान विभागाने सांगितले. सोबत इंडियन ओशन डायपोल IOD बाबतही हवामान विभागाने अपडेट्स दिल्या आणि हवामान विभागाने असं सांगितलेलं आहे की जो IOD आहे तो सध्या न्यूट्रल आहे.
आणि येत्या काळातही तो न्यूट्रल राहण्याची शक्यता ही दाट आहे. म्हणजे काय, त्याचा खूप मोठा प्रभाव मान्सूनच्या काळात पाहायला मिळणार नाही. तो पॉझिटिव्हही नसेल, निगेटिव्हही नसेल, तो न्यूट्रल स्थितीत राहील अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली. यानंतर हवामान विभागाने तापमानाबाबतच्या अपडेट्स दिल्या, ज्यामध्ये ऑगस्ट महिन्यातील दिवसाचं तापमान पूर्व विदर्भाचे किंवा विदर्भाचे पश्चिमेकडील भाग थोडेसे वगळता राज्याच्या इतर ठिकाणी दिवसाचं तापमान ऑगस्ट महिन्यात सरासरीहून अधिक राहील अशी शक्यता वर्तवलेली आहे. बाकी विदर्भाचे जे भाग आहेत त्या ठिकाणी सरासरीच्या आसपास किंवा सरासरीहून कमी तापमान राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. हे दिवसाचं तापमानाचं झालं. जर आपण रात्रीच्या तापमानात जरी पाहिलं तर रात्रीचं तापमानही थोडंसं भंडारा गोंदियाचा भाग वगळता राज्यात सर्वच ठिकाणी जे रात्रीचं तापमान असेल ते सुद्धा सरासरीहून थोडंसं अधिक राहील अशी शक्यता हे हवामान विभागाच्या मॉडेलनुसार सध्या दिसते असं हवामान विभागाने कळवले. यानंतर जर आपण पावसाच्या अपडेट्स पाहिल्या तर ऑगस्ट महिन्यामध्ये हवामान विभागाने पावसात थोडीशी कमतरता येईल, पाऊस थोडासा कमी होईल अशी शक्यता वर्तवली. खास करून जर आपण जिल्हे पाहिले ऑगस्टमध्ये कमी पावसाचे तर या ठिकाणी गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अमरावती, वाशिम, त्यानंतर हिंगोलीचा भाग असेल, नांदेडचे थोडेफार उत्तर पूर्वेकडील भाग असतील, वाशिम असेल, अकोला, बुलढाणा, अमरावती या जिल्ह्यांमध्ये कमी पाऊसमान राहण्याची शक्यता आहे. त्यासोबतच जालना, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर बीडचे बरेचसे भाग आहेत, सोलापूरचे काही भाग असतील, त्यानंतर नगरचे पूर्वेकडील भाग, नाशिक उत्तर आणि पूर्वेकडील बराचसा भाग, छत्रपती संभाजीनगर, धुळे आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये सुद्धा यंदा ऑगस्टमध्ये कमी पाऊसमान राहील अशी शक्यता हवामान विभागाच्या या मॉडेलनुसार दिसते. सोबतच मुंबई, ठाणे, पालघर ते रायगडपर्यंतही पाऊसमान यंदा ऑगस्टमध्ये कमी राहील असं सध्या मॉडेल दाखवते. तर लातूर, नांदेडचे काही भाग आहेत, परभणीचे थोडेसे काही भाग आहेत या ठिकाणी किंवा इकडे भंडाऱ्याच्या काही भागांमध्ये, तसेच नंदुरबार, जळगावच्या अतिउत्तरेकडील थोड्याफार टोकांच्या आसपास सरासरी इतकं पाऊसमान राहील अशी शक्यता हवामान विभागाच्या या अंदाजामध्ये सध्या आपल्याला दिसते. तसेच हा जो काय आपण अंदाज पाहतोय हा हवामान विभागाचा आहे, हा माझा वैयक्तिक अंदाज नाही, हे तुम्ही फक्त ध्यानात ठेवा. यानंतर जर आपण पाहिलं तर अजून जे काही जिल्हे आहेत नागपूरमध्ये, तसं इकडे सोलापूरचे अतिदक्षिण भाग, धाराशिवचे काही भाग असतील, लातूरचे काही भाग असतील, त्यानंतर सांगली, सातारा, कोल्हापूर, त्यानंतर गोवा, सिंधुदुर्ग, रत्नागिरीचे भाग असतील, सातारा, पुणे, नगरचे पश्चिम भाग, नाशिकचे दक्षिण आणि पश्चिमेकडील भाग असतील थोडेसे, या ठिकाणी पाऊसमान नेहमीपेक्षा थोडंसं जास्त राहील असं हवामान विभागाचं मॉडेल दाखवत आहे.
हे झालं ऑगस्ट महिन्याचा फक्त अंदाज. ऑगस्टमध्ये जर आपण पाहिलं की सध्या फक्त दिसतंय की घाटमाथ्याच्या आसपास थोडाफार पाऊस राहील, दक्षिण मराठवाड्याच्या आसपास थोडासा पाऊस राहील, बाकी इतर ठिकाणी विशेष मोठ्या पावसाची शक्यता किंवा सरासरीहून जास्त पावसाची शक्यता इतर ठिकाणांसाठी सध्या दिसत नाही. यानंतर ऑगस्ट आणि सप्टेंबरचा जर आपण मिळून अंदाज पाहिला तर चित्र बदलताना दिसतंय, कारण सप्टेंबर महिन्यात ला निनाची काही शक्यता दिसते, त्यामुळे पावसात वाढ होणे अपेक्षित आहे आणि ही वाढ इतकी असेल की ऑगस्ट महिन्यातील तूटही काही ठिकाणची भरून निघताना दिसते. पाहू शकता की ज्या ठिकाणी मगाशी तुम्हाला तांबडा रंग दिसत होता त्या ठिकाणी आता निळा रंग दिसतोय, म्हणजे या ठिकाणची तूट ही सप्टेंबर महिन्यात भरून निघणार आहे असं मॉडेल दाखवतंय. तुम्ही पाहू शकता की विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा असेल, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, यवतमाळचा आसपासचा भाग आहे, नांदेडचा बराचसा भाग आहे, परभणीचा भाग आहे, लातूर असेल, बीड असेल, जालना असेल, बुलढाणा असेल, या सर्वच भागांमध्ये निळा रंग दिसतोय, म्हणजेच सरासरीहून पाऊसमान हे थोडंसं जास्त राहील, म्हणजे सप्टेंबरमध्ये यंदा चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. सोबतच याच मॉडेलनुसार धाराशिव, सोलापूरचे काही भाग आहेत, नगरचे थोडेसे दक्षिणेकडील भाग असतील, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचे काही भाग, जळगाव असेल, त्यानंतर नंदुरबारच्या काही भागांमध्ये सरासरीहून थोडंसं पाऊसमान जास्त दाखवतंय आणि सातारा असेल, सांगली असेल, कोल्हापूरचे भाग आहेत, सोलापूरचे पश्चिम भाग आहेत, नगरचे काय बरेचसे राहिलेले भाग असतील मग, आणि नाशिकचे थोडेफार पश्चिमेकडील किंवा मध्यवर्तीच्या आसपासचे जे भाग आहेत या ठिकाणी सरासरीहून पाऊसमान जास्त होण्याची शक्यता ही खूप अधिक आहे. पण नाशिकचे थोडेसे काही भाग आहेत, उत्तर पूर्वेकडील धुळेच्या आसपासचे भाग असतील किंवा छत्रपती संभाजीनगर लागून असलेले नाशिकचे भाग आहेत, या ठिकाणी पाऊसमान ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात जरी मिळून पाहिलं तरी सरासरीच्या आसपास किंवा सरासरीहून थोडंसं कमीच राहील अशी शक्यता दिसते. त्यानंतर पालघरच्या आसपास पाहिलं तर सरासरीहून जास्त पाऊस दिसतोय ऑगस्ट आणि सप्टेंबरचा पाऊस मिळून. मुंबईच्या आसपास सरासरी इतकाच पाऊस होण्याची शक्यता दिसते ऑगस्ट आणि सप्टेंबरसाठी. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये सरासरी इतकाच पाऊस दिसतोय, तर अंतर्गत भागांमध्ये सरासरीहून थोडासा अधिक पाऊस राहील, घाटातही सरासरीहून थोडासा अधिक पाऊस राहील अशी शक्यता सध्या मॉडेलनुसार दिसते. लवकरच आपण आपला जो काही अंदाज असेल ऑगस्ट महिन्याचा किंवा राहिलेल्या मान्सूनबाबतचा एक थोडक्यात आढावा देणार आहोत 4-5 तारखेच्या आसपास. बाकी अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.